नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की महाराष्ट्र शासनामार्फत येणाऱ्या काळामध्ये 70,000+ जागांची महाभरती मोहीम राबवण्यात येणार आहे आणि याबद्दलचं जे वक्तव्य आहे हे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण ही 70,000+ जागांची जी भरती मोहीम आहे याच्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्व विद्यार्थी मित्रांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. याच्यामधून नक्कीच आपल्याला या भरती प्रक्रियेबद्दल अतिशय सविस्तरपणे जाणून घेता येणार आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या DGIPR पोर्टलवर काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सेवा प्रवेश नियमावली सुधारणेसंदर्भात बैठक झाली. राज्यात लवकरच नव्या पद्धतीने नोकर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि सुमारे 70,000हून अधिक, किती पदं म्हटलेलं आहे, सुमारे 70,000हून अधिक पदांची भरती टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सुमारे 20,000 पदे, हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सुमारे 20,000 पदे आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाहेरील पदांचा समावेश असणार आहे. भरती प्रक्रिया राबवताना आवश्यक कौशल्ये, सेवा प्रवेश, पात्रता आणि कामाच्या स्वरूपानुसार निर्णय घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. यावेळी मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्यासह प्रशासनातील सर्व मुख्य सचिव, प्रधान सचिव तसेच <clears throat> सचिव उपस्थित होते. म्हणजे सचिव पातळीवर ही बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी 70,000+ भरती प्रक्रिया, 70,000+ जागांची भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असं म्हटलेलं आहे. राज्य शासनाच्या सेवा प्रवेश नियमावली सुधारणेसंदर्भातील निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या परिषदेत महाराष्ट्र शासनाने मांडलेले मनुष्यबळ व्यवस्थापनाचे मॉडेल हे सर्वाधिक प्रशंसनीय ठरल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा हट्ट आहे की भरती प्रक्रिया जी आहे ही अतिशय पारदर्शक आणि विश्वासार्ह झाली पाहिजे, अतिशय स्वच्छ झाली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत. भरती प्रक्रियेमध्ये अनावश्यक कागदपत्रे, लांब रांगा आणि विलंब टाळण्यासाठी ऑनलाईन व डिजिटल व्हेरिफिकेशन मॉडेल विकसित करण्यावर भर देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या आहेत. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक आणि विश्वासार्ह असावी, युवकांच्या मनात शंका राहू नयेत यासाठी प्रणाली स्वच्छ आणि वेगवान असणे गरजेचे आहे. येणाऱ्या एका वर्षात महाराष्ट्र गव्हर्नन्स रिफॉर्मचे नवे मॉडेल उभे राहील. यात कोणत्याही विभागाने मागे न राहता सर्वांनी एकत्र येत प्रशासन सुधारणा यशस्वी कराव्यात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि अर्थातच ही जी बातमी आहे ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत पोर्टलवर प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे याच्यामधून आपण अगोदर चर्चा केल्याप्रमाणे सरळ सेवेची जी पदं आहेत ही आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जातील या बातमीवर शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्र लोकसेवा आयोग मागील आठवड्यात आपण पाहिलेलं होतं, केरळ लोकसेवा आयोग असेल, उत्तर प्रदेश लोकसेवा आयोग असेल, या आयोगांच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करून ही नवीन प्रणाली विकसित करत आहे. आणि ही नवीन प्रणाली विकसित होत असताना आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे की यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अतिशय बारकाईनं लक्ष असणार आहे. ही संपूर्ण परीक्षा पद्धती, ही संपूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शक व्हावी, स्वच्छ व्हावी, विद्यार्थ्यांच्या हिताची असावी, ती अगदी विनाविलंब <clears throat> ह्या भरती प्रक्रिया पूर्ण व्हाव्यात हा त्यांचा मानस आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि त्यामुळे ही भरती प्रक्रिया जी आहे ही लवकरात लवकर राबवली जाईल हे आपल्या लक्षात येतं. या पत्रामधले काही मुद्दे जर आपण विचारात घेतले तर तुमच्या लक्षात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सेवा प्रवेश सुधारणा <clears throat> ज्या आहेत, सेवा प्रवेश नियमामध्ये सुधारणा केल्या जात आहेत, कारण खूप मोठी भरती करावयाची आहे. 70,000 प्लस पदं भरणार आहेत, त्यामधली 20,000 जी उच्चस्तरीय पदं आहेत ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जाणार आहेत. याच्यामध्ये 20,000 पदं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत, इतर पदं जी आहेत ही कौशल्यावर आधारित अशी भरली जाणार आहेत. आणि मग यामध्ये आपल्या लक्षात येत आहे की त्या अनुषंगाने शासन स्तरावर अतिशय वेगवान अशा हालचाली चालू आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत खूप मोठ्या प्रमाणात <clears throat> पदभरती केली जाणार आहे आणि याच्यामधील बहुतांश पदभरती जी आहे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होईल. विशेषतः सरळ सेवेमार्फत भरली जाणारी जी पदं आहेत, मग ते तलाठी असेल, <clears throat> ग्रामसेवक असेल किंवा इतर अन्य विभागांची जी पदभरती अजून बाकी आहे, ही सर्व पदं जी आहेत ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जातील. त्यामुळे या <clears throat> गोष्टीचा विचार करून विद्यार्थी मित्रांनी आपल्या अभ्यासाची दिशा ठरवणं अतिशय आवश्यक आहे, कारण यापुढे ह्या परीक्षा MPSC मार्फत घेतल्या जात असल्यामुळे सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये MPSCच्या <clears throat> जे MPSCची परीक्षा पद्धती आहे ती लागू होत असल्यामुळे MPSC पॅटर्नप्रमाणे ह्या परीक्षा घेतल्या जातील आणि त्यामुळे MPSCच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, MPSCच्या अगोदर झालेल्या परीक्षांची जी <clears throat> पद्धती आहे या पद्धतीकडे देखील विद्यार्थ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला कोणतंही मार्गदर्शन लागलं तरीसुद्धा Omkar Career Academyच्या वतीने विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन केलं जाईल. येणाऱ्या काळामध्ये परीक्षा पद्धतीमध्ये कोणते बदल होतील, अभ्यासक्रमामध्ये काय बदल होतील याच्याबद्दलचे अपडेट्स, निघणाऱ्या भरती प्रक्रिया या सर्वांचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी या ज्या नवीन अपडेट्स आहेत या विचारात घ्याव्यात. सर्व विद्यार्थी मित्रांना तुमच्या पुढील <clears throat> संपूर्ण प्रवासासाठी Omkar Career Academyच्या वतीने शुभेच्छा. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नक्कीच तुम्हाला तो आवडला असेल Like करा, सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.